मी एकदा ना शेतात गेली होती, तिथल्या एक मावशीने मुळ्याची भाजी आणली होती, म्हणजे मुळ्याच्या पत्त्यांची. मला ती भाजी इतकी जबरदस्त आवडली होती. मी तेव्हाच त्यांना विचारलं ती रेसिपी आणि मी घरी येऊन लगेच ट्राय केली तर सेम टू सेम तशीच लागली होती. इतकी जबरदस्त टेस्टी लागते ना ही रेसिपी. आणि काही नाही, कोणाला तर मला माहिती पण नव्हती की मुळ्याची सुद्धा भाजी होऊ शकते आणि ती पण एवढी स्वादिष्ट. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडते म्हणून मी ती ट्राय केली होती. तर तुमच्यासोबत पण शेअर करावी मला असं वाटलं. त्यासाठी मुळ्याची भाजी घेतली मी. त्यातला मुळा आहे ना तो काढून घ्यायचा, त्याचं काही काम नाही आपल्यासाठी. त्यानंतर जे मुळ्याचे पत्ते आहेत ना ते फक्त पत्ते पत्ते असे सोलून घ्यायचे. जसे आपण भाजी निवडतो ना त्याप्रमाणे ते फक्त पत्ते पत्ते काढून घ्यायचे. तर मी सगळे पत्ते काढून घेतले. त्यानंतर त्याला ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, 3-4 पाण्याने. त्याच्यानंतर आहे ना त्याला ना बारीक, खूप बारीक असं कट करून घेतलं आहे. जितकं बारीक कापता येईल तेवढं बारीक कापून घ्यायचं. त्याच्यानंतर मी सगळी भाजी कट करून घेतली होती. त्याच्यानंतर आहे ना त्यात ना थोडं थोडं बेसन पीठ टाकले, म्हणजे आधी 2 चम्मच टाकले व त्याला हाताने मसळते. एकदम नाही टाकायचं. हा तिसरा चम्मच टाकलाय मी. त्याच्यानंतर परत त्याला मसळते. त्याच्यानंतर हे परत आपल्याला लागणार बेसन पीठ, कारण भाजी कोरडी दिसते म्हणून. त्याच्यानंतर चौथा चम्मच टाकलाय, परत हाताने मसळलाय आणि पाचवा चम्मच, हा लास्ट चम्मच आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण भाजीला 5 चम्मच लागलाय. मसळून झालं नाही तर बघू शकता एवढं लागायला पाहिजे बेसन पीठ, बस एवढंच, जास्त पण नाही. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, तर तेल छान गरम झालं आहे, त्यात जिरं टाकलं, जिरं छान तडतडून झालं, त्यात ना लसूणचं पेस्ट टाकलं आहे. त्याच्यानंतर लसूण छान फ्राय झाला ना त्यात आपली भाजी होती ती टाकली मी, जी बेसन लावून ठेवली होती ना आपण ती. मग त्याला लगातार असं मिक्स करत राहायचं, हलवतच राहायचं, कारण ना हलवणं बंद केलं ना तर खाली करपते. थोडी कोरडी झाली आपली भाजी, मिक्स करत राहायचं लगातार. तिला 4-5 मिनटं तरी लागतात कोरडी व्हायला. तर बघू शकता आपली भाजी ही कोरडी झालेली आहे. त्याच्यानंतर त्यात चटणी टाकली आहे, एकदम चिमूटभर हळद टाकली आहे. त्यानंतर स्वादनुसार मीठ टाकायचं. त्याच्यानंतर तेल टाकलं आहे मी, त्याला मिक्स करायचे सगळे मसाला. तेल टाकायचं हे कारण आहे की मसाले फ्राय व्हायला पाहिजे म्हणून. एखादं मिनटं मसाले फ्राय होऊन झाले ना त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. भाजी ही रेडी आपलीवाली. तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. खानदेशी पद्धतीची भाजी सगळ्यांनाच आवडते, आमच्या खानदेशात तर सगळ्यात प्रसिद्ध भाजी ही. तर भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.